शहादा तालुक्यातील ग्रामपंचायत टुकी येथील भ्रष्टाचाराची चौकशी करून संबंधित ग्रामसेवक व सरपंच यांच्यावर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा ग्रामपंचायत टुकीचे उपसरपंच दिलीप मुसळदे सुरेश पवार उपसरपंच ग्रामपंचायत लोहारा रामदास मुसळदे सदस्य ग्रामपंचायत लोहारा आदी कार्यकर्ते उपस्थित होते कटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना उपसरपंच ग्रामपंचायत टुकी तालुका शहादा यांनी दामू चांद्या वसावे ग्रामसेवक ग्रामपंचायत टुकी यांनी पंधराव्या वित्त आयोग योजनेमध्ये केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी म्हणून दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस रोजी तक्रार स्मरणपत्र सादर केले गट विकास अधिकारी पंचायत समिती शहादा यांना उपसरपंच ग्रामपंचायत तुकी यांनी पुन्हा दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत तुकीतील भ्रष्टाचार रोखण्याबाबत तक्रार अर्ज दिलेला आहे तरी सदर तक्रार अर्जावर अद्याप कोणतीच कारवाई झाली नाही जिल्हा अध्यक्ष फायटर्स नंदुरबार यांना उपसरपंच ग्रामपंचायत यांनी दिनांक मार्च रोजी तक्रार अर्ज दिलेला आहे उपसरपंच ग्रामपंचायत टुकी यांच्या म्हणण्यानुसार ग्रामपंचायत टुकी येथील ग्रामसेवक व सरपंच हे उपसरपंच व सदस्य यांना विश्वासात न घेता शासनाचा निधी परस्पर काढून निधीचा गैरवापर करत आहेत भ्रष्टाचार करत आहेत ग्रामसेवक यांनी आठ अकरा दोन हजार बावीस रोजी पंधराव्या वित्त आयोगातून डी एस सीने बिना काम बिना काम करता एकूण दोन लाख साठ हजार रुपये काढले आहेत तसेच ग्रामपंचायत टुक येथे ग्रामसेवक व सरपंच मिळून पैसा निधीचाही परस्पर गैरव्यवहार करत आहेत कोऱ्या चेकवर सह्या घेऊन निधी हडप करत आहेत उपसरपंच व सदस्यांनी विचारात न घेता परस्पर निधीचा अपहार केला जात आहे तरी ग्रामपंचायत टुकी येथील भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून संबंधित ग्रामसेवक व बा सरपंचांवर कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी बिरसा नंदुरबार गट विकास पंचायत समिती शहादा यांच्याकडे करण्यात आली आहे नमस्कार मी दिलीप मुसळदे उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत टुकी सोनवल तह आमच्या ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे तरी आम्ही सीओ साहेबांना बी डीओ साहेबांना पत्र दिले होते त्यांनी चौकशीचे आदेश देऊन सुद्धा आमच्या गावात चौकशी होत नाही पहिले पंधरा वित्त आयोग याच्यामध्ये दामू वसावे आप्पा यांनी दोन लाख साठ हजारची भ्रष्टाचार केला आहे परत दुसरे ग्रामसेवक आले त्यांनी पण ग्रामनिधीमध्ये व पंधरा वित्त आयोग असं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे वारंवार पत्र देऊन सुद्धा आमच्या गा ग्रामपंचायतीमध्ये चौकशी होत नाही आहे